नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असा केक बनवूया. पोंजी पोंजी बघा, अगदीच टेस्टी केक होणार आहे आणि याचा कलर पण चॉकलेट येणार आहे. बघा कसा आला आहे. तर एक कप रवा घेणार आहे आपण, बारीक रवा घेतला एक कप. सगळं आपण मापूनच घेणार आहे. अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि अर्ध्याच्या अर्धी आपण चॉकलेट पावडर घेतलेली आहे. एक चार पाच वेलची मी सोलून घेतले ते त्यातच घालूया. ही पावडर बनवून घ्यायची आपल्याला बारीक. एका डब्याला तेल लावून आपण ठेवायचं आहे. नंतर आपली घाई नको. कुकरचा डबाही मी घेतलेला आहे. अशी पावडर बनवून घेतलेली आहे बघा बारीक. रवा पण बारीक पाहिजे. सगळं मापून घ्यायचं आहे आपल्याला. एक बाउल घेऊया. बाउलमध्ये आता मिक्स केले सगळी पावडर घालूया आपण, रवा, साखर आणि चॉकलेट पावडर. आणि ज्या कपाने चॉकलेट पावडर घेतली ते अर्धा कप आपण सूर्यफुलाचं तेल घेतले. चिमटभर आपण मीठ घातलंय आणि एक कप भरून मी दूध घेतले बघा. ज्या रवा घेतला त्याच कपान दूध घेतले. थोडं थोडं करून आपण आता दूध मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्ये. एक दिशेनेच आपण आपण मिक्सरची फिरवायचं आहे आपल्याला, मिक्स करत राहायचं आहे. एकसारखं फिरवून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं दूध त्यात वापरणार आहे आपण. परत एकदा दूध थोडं ओतूया आपण. असं मी एक कप दूध घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. एकसारखंच फिरवत राहायचं, एका दिशेनेच फिरवायचं आपल्याला. आता मी झाकून ठेवलं, पण एक चमचा मी कॉफी पावडर घेतली होती बघा चमच्यामध्ये. थोडंसं दोन पाण्याचे टिपकं टाकून मी कॉफी पावडर बनवून घेतली होती कलरसाठी. अजून चॉकलेट कलर येणार आहे. एक दहा पंधरा मिनिट आपण बेटर बनवून ठेवलं होतं मिक्स करून. अशा पद्धतीनं आपलं बेटर तयार झालेलं आहे बघा. आता आपण काळं मनुकन चेरी घालूया. जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकताय. मिक्स करून घेऊया घालून. नंतर वरून पण आपण टाकणार आहे, ती घालणार आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने बॉर्डर करून घेतलेलं आहे. खूप टेस्टी केक पण होते बघा, चॉकलेट. आणि आपण एकच कप रवा घेतलेला आहे, जास्त रवा पण नाही घेतला.
एक सारखं हलवून एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा मी छोटा चमचा मी खायचा सोडा घातला आणि एक चमचा बेकिंग पावडर घातले. त्याच्यावर दूध ओतूया आपण आणि मिक्स करून घेऊया. बघा आपलं बॅटर कसं हलकं फुलकं झालं आहे, आता फेस यायला लागला आहे बघा. थोडंसं दूध घाले, अगदी दोन चमचे दूध उरले बघा, त्यात शिल्लक राहिले कपामध्ये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपण आता त्या डब्याला तेल लावून आणि कागद घातला होता ना त्याच्यात, त्याच्यामध्ये ओतूया. हे आपला कुकरचा डबा आहे, आपण कढईत आज केक बनवणार आहे. वरून आपण चेरी आणि हे घालूया काळं मनुकं. तुम्ही बदाम काजू घातलं तरी चालतं. इकडे मी कढईत मीठ कढईत मीठ ठेवून गरम करायला ठेवले ते दहा मिनटं बारीक गॅसवर. आता आपण ते डबा ठेवूया बेटर ओतलेला, एक टोप झाकूया. नाही वापरायचं ही टोप आपल्याला जड वस्तू ठेवायची एक पन्नास मिनटं. आता आपण पन्नास मिनटं झाले ते बघा, टोप काढून घेऊया आणि एखाद्या दुसरी काढीन बघायचं, अजिबात चिटकत नाही बघा. आपला केक तयार झाला आहे. पन्नास साठ मिनटं आपल्याला लागलेली आहे ती. आता गा थंड करायला ठेवूया आपण. आता मी थंड करून घेतले बघा, हाताला अजिबात पोळत नाही. एका सुरीने आपण काढून घेऊया. आता मोकळं करून घ्यायचं आहे. सगळीकडे अशी सुरी फिरवून घ्यायची. केक तर बघा कसा झाला, टम्म फुगून वर आलाय. आता मोकळा करून घेतलाय. एका प्लेटमध्ये आपण पलटी करून घेऊया. वरतून थोडंसं डब्याला आणायचं. आता वरला कागद काढून घेऊया आपण. डब्यात बॅटर ओतल्यानंतर लगेच आपण कडेमध्ये ठेवायचं बघा, जास्त वेळ घालवायचा नाही. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर टम्म फुगून येतोय बघा. आता बघा किती मस्त केक झाला आपला तयार, पोंजी पोंजी लुसलुशीत आणि जाळीदार केक झाला आपल्या रव्याचा. जवळजवळ अर्धा किलो केक झालाय बघा, एक वाटी रवा घेतलेला आपण. मस्त झालाय. कलर तर किती छान आला चॉकलेटी. तुम्ही पण नक्कीच करून बघा क्रिसमसला. लहान मुलांना तर लय चॉकलेट कलरचा केक आवडतं, सगळ्यांनाच आवडणारा हा केक आहे बघा. खूप टेस्टी पण हा केक लागणार आहे.
तुम्ही पण नक्की करून बघा. सोप्या साध्या पद्धतीने आपण हे केक आज तयार केला आहे बघा. किती पोकाळ झाला आहे बघा ना, किती जाळी आली आपल्या केकला, मस्त झाला आहे. मग केकची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया. रेसिपी बघितल्यानंतर धन्यवाद. Bye bye.